मॅडम इकडे.
आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार.
नाही नाही मॅडमला बोल.
ग, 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 ग.
अरे महाराज, काय झालं काय?
अग, ग, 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 ग. चावला काय मी करू, चावला कुणाला सांगू, चावला काका रे काका, चावला विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला.
अहो पण महाराज, काय झालं काय?
काम क्रोध विंचू चावला.
चावला? अरे काय चावला? तुम्ही काडी घातली असेल बिळात.
अरे तसं नव्हे रे, काम क्रोध विंचू चावला, काम क्रोध विंचू चावला तमघाम अंगाशी आला.
आता तुम्ही काडी घातली असेल बिळात, मग गोष्ट अंगाशी येणार.
अरे तसं नव्हे रे, काम क्रोध याचा विंचू आपल्याला चावलेला आहे आणि त्याचा घाव अंगाशी आलेला आहे आणि त्याने माझा प्राण चालला.
मग हा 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 अहो पण महाराज,
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. अग, ग, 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 ग. अग, ग, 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 ग. चावला काय मी करू, चावला कुणाला सांगू, चावला चक्करला आला, चावला काका रे काका, चावला विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला. मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तीन. तीन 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 म्हणजे हिन तीन नव्हे.
आम्ही कुठं म्हणतोय इन तीन, हे बोलाय लपडेबाजी.
अरे तिन म्हणजे त्या इंगळीन. मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तीन आणि सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची.
महाराज
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. अग, ग, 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 ग. अग, ग, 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 ग. काय मी करू, कुणाला सांगू, काका रे काका, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा. तमोगुण म्हणजे गर्वाने जर तुमच्या छातीचा फुगा फुगला असेल ते पिन लावून थोडीशी हवा कमी कराय. महाराज या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्व गुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे थरथरा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. अग, ग, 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 ग. अग, ग, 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 ग. चावला काय मी करू, चावला कुणाला सांगू, चावला काका रे काका, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला. सत्योतारा येऊन
आला सत्य आला. गोली मार भेजे में बुवा शोर करता है. वा व तुमचा अंडरवर्ल्डच्या सत्याशी संबंध, सत्यानाश होऊ दे.
नक्कीच. अरे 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 अरे, तुमच्या तिघांचा सत्यानाश होऊ दे.
बुवा, बुवा, तुम्ही भारूड पुरं करा.
हा, हा.
येडबा बुवा, चला करा.
सत्य उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुन फुन,
आता राहिली का पुन्हा पुन्हा?
शांत केली जनार्दने. बोला पुंडलिकावर दे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.